रामकृष्ण हरी मंडळी, जय जय रामकृष्ण हरी. वड सावित्री पौर्णिमा याची अशी कथा आहे की माता मावल्या ह्या वड सावित्री पौर्णिमेच्या दिवशी वडाला धागा का बांधतात, याच्या मागची जी कथा आहे ती अशी आहे की वड सावित्री पौर्णिमेच्या दिवशी सावित्री माता आणि सत्यवान, सावित्री मातेला माहीत होतं की सत्यवानाला आयुष्य थोडं आहे, परंतु सावित्री मातेने हाच पती करीन असा विश्वास दाखविला आणि त्यांचं लग्न झालं. आणि तेव्हा सावित्री माता ही व्रत वैकल्य करायची आणि तिचा ठाम निर्णय होता आणि ती देवाची भक्त होती. तेव्हा तिने या वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाखाली जाऊन व्रत सुरू केलं आणि व्रत सुरू केल्यानंतर त्या वडाला धागा बांधला आणि सांगितलं की 7 जन्म मला हाच पती मिळावा. परंतु सत्यवानाचं आयुष्य थोडं असल्यामुळं यमराज आले आणि यमराज येऊन सत्यवानाचा आत्मा हरण केला आणि ते घेऊन चालले. तेव्हा सत्यवती सावित्री माता होती. सावित्री मातेने पाहिलं तेव्हा सावित्री मातेने त्या यमराजाचा पाठलाग केला आणि त्याचा धागा धरून ती यमधर्माबरोबर यमलोकाला गेली. तेव्हा यमराजाला भरपूर अशी विनंती केली, परंतु यमराजा ऐकायला तयार नाही. तेव्हा यमराजाने त्या सत्यवानाचा आत्मा थेट यमपुरीमध्ये नेला आणि नेल्यानंतर सावित्री मातेने त्याची विनंती केली आणि त्याचे पाय धरले आणि सांगितलं, जर तुझी मुलगी जर असती तर तू असं केलं असतं का? मी आज तुझी मुलगी आहे. तेव्हा त्या यमधर्माला दया आली आणि यमधर्माने सावित्री मातेला आशीर्वाद दिला की जा, तू वडाची आज पूजा केल्यामुळे, वड हा एक ऋषी आहे, त्याला पारंब्या येतात आणि त्याचं पारंब्याने नवीन झाड तयार होतं आणि वडाची पूजा केल्यामुळे मी तुझ्यावर प्रसन्न आहे, जा, तुला 7 जन्म हाच पती मिळेल. तेव्हा सावित्री मातेने असं व्रत केल्यामुळं 7 जन्म तिला सत्यवान हा पती मिळाला आणि तिचा संसार असा सुखाने झाला. जय श्रीराम.